राष्ट्रीय समाज पक्षाची शेवगाव पाथर्डी विधानसभा आढावा बैठक आज शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी शहरातील साईपुजा हॉटेल येथे पक्षाचे प्रदेश अध्यक्ष व शेवगाव पाथर्डी मतदारसंघ निरीक्षक डॉक्टर प्रल्हाद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील कार्यकर्ता व भूतप्रमुख पदाधिकारी यांची संयुक्त बैठक झाली इस या बैठकीस पक्ष संघटना मजबूती करणे उमेदवार निवड कार्यकर्त्यांना पाठबळ सामान्य माणूस व कार्यकर्ता यांच्या समन्वय तरुणांचा राजकीय सहभाग इत्यादी विषयांवर चर्चा झाली व मार्गदर्शन करण्यात आले या बैठकीतून स्वबळावर विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचं सांगण्यात आलं तसेच अंतिम निर्णय या पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हेच घेतील असं सांगण्यात आलं राष्ट्रीय समाज पक्ष मिशन दोन हजार चोवीस दोनशे बावीस मतदारसंघाची साचपणी आढावा बैठक या ठिकाणी पार पडली आज या शौगाव पाथर्डी निरीक्षकपदी डॉक्टर प्रल्हाद पाटील यांची निवड झाली असता या विधानसभेचा निमित्ताने सर्वच पदाधिकारी बूथ प्रमुख व पदाधिकारी प्रमुख यांची या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमधून असं ठरलेलं आहे आणि पूर्वीपासून पण असंच आहे की आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाला या दोनशे बावीस पाथर्डी शौगाव विधानसभा निवडणूक ताकदीने लढायची आहे आणि तीच आम्ही त ता, ताकदीच्या जोरावरती आम्ही त्या ठिकाणी निवडणूक मैदानात उतरणार आहोत सन्मान्य राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांनी पाथर्डी आणि शाहगावरती जास्तीत जास्त विषय केंद्रित केलेले आहेत आणि ते त्या ठिकाणी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार कसा होईल त्या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष हा वाटचाल करत हो। आहोत आणि आम्ही ताकदींनी उतरणार आहोत जानकर साहेबाचे आशीर्वाद आमच्यावर आहेत स्वर्गीय साहेब यांचे आशीर्वाद आमच्यावर आहेत आणि या निमित्ताने सर्वच मातबदार यांना साखर सम्राटांना या ठिकाणी आम्ही घरी बसवल्याशिवाय या ठिकाणी आम्ही थांबणार नाही आम्ही निवडणूक प्रक्रियेमध्ये शंभर टक्के उतरणार आहोत आणि या स्टेजवर बसले याच्यापैकी कोण उमेदवार असेल का जानकर साहेबाकड चार जणांच्या चाचपण्या झालेल्या आहेत ते उमेदवार असतील अद्याप आम्हाला माहीत नाही फक्त आम्ही आमदारकीच्या हेतूने या ठिकाणी आम्ही काम करत हो। आहोत आणि आम्ही शेवटपर्यंत विजय मिळावल्याशिवाय दोनशे बावीस पाचठी शौक मतदारसंघामध्ये थांबणार नाही राष्ट्रीय समाज पक्षाचे निरीक्षक व माननीय डॉक्टर प्रल्हाद पाटील राज्य सचिव तथा निरीक्षक शेवगाव पाथर्डी विधानसभा शहाजी कोरडकर जिल्हा अध्यक्ष आत्माराम कुंडळकर लोकसभा अध्यक्ष गोवर्धन शेळके तालुका अध्यक्ष अंकुश बोडे तालुका अध्यक्ष पाथर्डी सुनील नझन जिल्हा उपाध्यक्ष तसेच दोन्ही तालुक्यातील कार्यकर्ते पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी अत्यंत आणि बहुसंख्येच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे राष्ट्रीय समाज पक्षाने येणारी विधानसभा निवडणूक ही स्वबळावरती सर्वच्या सर्व जागा लढवण्याचं ठरवलं असल्यामुळे शेवगाव विधानसभा शेवगाव पातर्डी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही प्रामुख्याने आम्ही लढणार आहोत आणि आमच्याकडे आदरणीय जानकर साहेबांनी या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून डॉक्टर पाटील साहेबांची नेमणूक केलेली आहे त्यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शनाखाली आजची बैठक पार पडली आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार हा निश्चित आम्ही देणार आहोत आणि विजयाच्या दृष्टीने आम्ही जाणार आहोत असं सर्वांच्या मनामध्ये ठरलेलं आहे